या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे भूमीने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. भूमीने पारितोष अवस्थी यांच्या आता पारितोष या नावाच्या गारमेंट कंपनीमध्ये जॉब स्वीकारलेला असतो आणि पारितोष का कोणास ठाऊक पण भूमीची खूपच काळजी घेत असतो आणि भूमी प्रेग्नंट आहे हे समजल्यापासून तर भूमीला अगदी तो जपतच असतो. पारितोष हा मनाने खूप चांगला माणूस असतो आणि तो भूमीसोबत मीटिंग अटेंड करायला ज्या वेळेला येतो त्यावेळेला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भूमी आकाशला ओळखण्यासाठी नकार देते, पण महाजन गारमेंटसोबत कोलॅबरेशन असल्यामुळे भूमी आता कंटिन्युअसली महाजन गारमेंटमध्ये ये जा करणार असते. त्याच वेळेला पारितोष आणि भूमी या दोघांची जवळीक थोडी आकाशला खटकत असते आणि त्याला सतत वाटत असतं की भूमीने आपल्या घरी राहायला यावं आणि हा जॉब सोडून द्यावा. त्यातच आता इकडे मुद्दामच आता अभिजित आणि रागिणी हे दोघंजण आकाशला या सगळ्यामध्ये भूमीच्या विरोधात भडकवण्यासाठी प्रयत्न करायला लागतात, जेणेकरून आकाशच्या मनामध्ये आता मात्र या सगळ्यामध्ये खूप मोठा आता हे सगळं होईल आणि आता आकाश भूमी यांची भांडणं शिगेला पोहोचतील. त्यावरती अभिजित म्हणतो, आकाश मला काही भूमीचं हे वागणं अजिबात पटलं नाही. म्हणजे तसं पाहायला गेलं तर आपण बघितलं ना की या सगळ्यामध्ये आता मात्र इकडे भूमी जे काही वागते ना ते पूर्णपणे चुकीचं आहे. यावरती आकाश म्हणतो, भूमी काय चुकीचं वागली, मला सांगशील का की या सगळ्यामध्ये भूमीने काय चुकीचं निर्णय घेतला किंवा काय चुकीचं वागली? असं म्हटल्यावरती इकडे आता अभिजित म्हणायला लागतो, अरे म्हणजे सगळेजण चर्चा करतायत की पारितोष अवस्थी यांच्यासोबत भूमी मॅडम काम करतायत आणि ते पण आपल्या इथे कोलॅबरेशनच्या ह्याच्यामध्ये, त्यामुळे जरा ते ऑकवर्ड वाटत आहे. आकाश म्हणतो, ती तिचं काम करते आणि माझा पूर्णपणे तिच्यावरती विश्वास आहे. असं आकाश विश्वास तर दाखवतो, पण त्याला विश्वास असला तरीसुद्धा भूमी त्याच्यासोबत राहते हे आवडत नसतं. कोणत्याही प्रकारचा संशय वगैरे नसला तरीसुद्धा भूमीचं तिकडे राहणं त्याला आवडत नसतं. पण या सगळ्यामध्ये तो आता इकडे अभिजितच्या समोर मात्र भूमीचीच बाजू घेतो, त्यामुळे रागिणीला पण काही बोलता येत नसतं. इकडे भूमी व्यवस्थितपणे पारितोष बिल्डिंग म्हणजे पारितोष गारमेंटमध्ये काम करत असते आणि आता त्यामुळे भूमीला छान जॉब मिळालेला असतो, छान प्रकारे सॅलरी पण मिळालेली असते आणि या सगळ्यामध्ये भूमीची प्रगती होत असते. त्यामुळे भूमी आता वेल सेटल झालेली असते आणि भूमीकडे बऱ्यापैकी पैसे पण यायला लागलेले असतात. त्यातच आता भूमीजवळ खूप मोठी न्यूज येणार असते आणि ती म्हणजे तिच्या बाळाच्या संदर्भातली. या सगळ्यामध्ये गायकवाड इन्स्पेक्टर आता इकडे भूमीची भेट घेतात. CID Gaikwad ज्या वेळेला भूमीची भेट घेतात ते भूमीला सांगतात, भूमी मॅडम काही गोष्टींचा आम्हाला उलगडा झालेला आहे, म्हणजे हा इंटरनल मॅटर दिसतो आहे, कारण या सगळ्यामध्ये तुम्हाला माहीत नसेल, पण या सगळ्यामध्ये मृत्यूपत्र, तुमचं जे काही घरामध्ये केलेलं मृत्यूपत्र आहे तुमच्या सासऱ्यांनी, त्यावरून हे वाद चाललेत. यावरती भूमी खरं सांगायचं तर हे मृत्यूपत्र हेच या सगळ्या वादाला कारणीभूत आहे आणि मला हेच मुळापासून उपटून टाकायचं आहे. यावरती गायकवाड म्हणतात, तुम्ही काळजी करू नका, मी न काही लोकांना काही जे मृत्यूपत्र मला सापडले, डिटेक्टिव्ह CID म्हणून मी शोधून ते मृत्यूपत्र काढले. हे मृत्यूपत्र कुठे होतं, काय होतं, या सगळ्याची बातमी तुम्हाला नंतर समजेल. मी तुम्हाला सगळं नंतर सांगेन, पण सध्या तरी या सगळ्यामध्ये तुम्ही फक्त एकच काम करायचं आहे. मी ज्या माणसांना पाठवत आहे त्या माणसांची तुम्ही भेट घ्यायची आणि भेट घेऊन झाल्यावरती ते जे काही सांगतील ते डिटेलमध्ये ऐकायचं आणि त्यानुसार पुढचं आता आपण पावलं उचलायची. त्यातच भूमी घरी, तर घरी आता गायकवाड इन्स्पेक्टर यांनी आता त्यांचे वकील पाठवलेले असतात आणि वकिलांकडे असतं मृत्यूपत्र. मृत्यूपत्र घेऊन आता ते येतात आणि त्यावेळेला तिथे असतात ते म्हणजे आता मात्र आता भूमीचे बाबा आणि भूमीचे काका म्हणजे बाबांचे मानलेले मित्र. मग ते सांगायला लागतात की या सगळ्यामध्ये जे काही जगन्नाथ महाजन यांनी आता मृत्यूपत्र करून ठेवलेलं आहे, त्या जगन्नाथ महाजन यांच्या मृत्यूपत्राची एक कॉपी ही गायकवाड, डिटेक्टिव्ह गायकवाड यांनी माझ्याकडे दिलेली आहे, CID गायकवाडांनी दिलेली आहे. आणि त्यानुसार या सगळ्यामध्ये जे महाजन गारमेंट आहे आणि त्याचबरोबर महाजन गारमेंटचा जो बंगला आहे, त्यांचा राहता बंगला, हे सगळं खरं तर आकाश महाजन यांच्या नावे नसून त्यांची बायको भूमी महाजन आणि भविष्यामध्ये त्यांचा येणारा वारस मुलगा मुलगी जो कुणी असेल त्यांच्या नावावरती करण्यात आलेली आहे. यावरती मग बाबा सांगायला लागतात, देवाच्या कृपेने आमची भूमी प्रेग्नेंट आहे. यावरती मग मात्र आता इकडे ते वकील सांगायला लागतात, हे बघा, जर त्या प्रेग्नेंट असतील ना तर या सगळ्यामध्ये त्यांची प्रेग्नन्सीमध्ये हेच महत्त्वाचं ठरणार आहे की आता त्यांचं येणारं बाळ हे या सगळ्या संपत्तीचं वारस आहे. त्यामुळे आता यांनी इथे राहणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्यांचं आधी बाळाच्या आधी त्या मालकीण आहेत आणि त्यानंतर बाळ, त्यामुळे त्या इथे राहिल्या तर या प्रॉपर्टीवरती क्लेम करता येणार नाही. यावरती मग मात्र भूमी तिकडे येत, भूमी येते आणि मग इकडे माधवराव म्हणतात, बघ भूमी, हे काय बोलतायत. भूमी म्हणते, बाबा हे मृत्यूपत्राबद्दल ऑलरेडी मला माहिती होतं, पण हे माझ्या आणि बाळाच्या नावावरती होतं याबद्दल खरंच मला काहीच माहिती नव्हती, पण CID गायकवाडांनी हे मला सांगितलं होतं ऑलरेडी. CID गायकवाडांनी जे सांगितलं त्यानुसार आता हे प्रॉपर्टी माझी आणि बाळाची आहे, पण हे सगळं सध्या तरी रागिणीला समजायला नको आहे, कारण आत्ता जर रागिणीला हे समजलं तर ते माझ्या बाळासाठी खूप धोकादायक असणार आहे आणि या सगळ्यामध्ये मी माझ्या बाळाला जीवाला अजिबात धोका देऊ इच्छित नाहीये, म्हणून मला असं वाटतं की या सगळ्यामध्ये आपण थोडी शांतता घ्यावी. यावरती माधवराव म्हणतात, निर्णय तुझा आहे, तू जो निर्णय घेशील तो निर्णय आम्हाला मान्य आहे. फक्त या सगळ्यामध्ये तू आणि बाळ हे दोघं सुखरूप असणं इतकंच माझ्यासाठी महत्त्वाचं आहे, या उपर माझ्यासाठी दुसरं काही महत्त्वाचं नाही. असं म्हटल्यावर ती भूमी आता सांगते, बाबा ही गोष्ट तुमच्यामध्ये आणि आता काकांच्यामध्ये दोघांच्या मध्येच राहिली पाहिजे. यावरती आता माधवरावांचा खास मित्र सांगतो, भूमिमाळा तू काळजी करू नको, मी या सगळ्यामध्ये कुणालाही काही सांगणार नाही. तुला जेव्हा वेळ येईल ना त्याच वेळेला तू हे सगळं सांगायचं आहेस. मग भूमी विचार करते, सध्या सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आकाशची भेट घेऊन त्याला हे सगळं सांगणं महत्त्वाचं आहे. मी आकाशची भेट घेईन आणि त्याला डिटेलमध्ये सगळी आधी ही बातमी सांगेन आणि त्याच वेळेला ज्या वेळेला गायकवाडांनी हे सगळं सांगितलेलं आहे की हे मृत्यूपत्र कुठे मिळालं, काय मिळालं, हे आकाशला समजणं खूप महत्त्वाचं आहे. आणि त्याबरोबर आता मात्र ज्या वेळेला आकाशला हे समजेल त्याच वेळेला मी त्या घरात एंट्री करेन असं भूमीचं ठरतं. भूमी ते मृत्यूपत्र आपल्याकडे ठेवून घेत. आता भूमी योग्य वेळेची वाट पाहत असते. भूमी योग्य वेळेची वाट पाहत असताना आकाश तिच्या समोर येतो. आकाश समोर आल्यावरती मग मात्र आता भूमी आकाशला सांगायला लागते, आकाश मला तुला जे सांगायचं आहे ना ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तू माझ्यावरती विश्वास ठेवू नकोस, पण तुझ्या बाबांच्या ह्याच्यावरती तुला विश्वास ठेवणं गरजेचं आहे. यावरती आकाश म्हणतो, काय झालं भूमी? यावरती भूमी आकाशला ते पेपर दाखवते. आकाशला पेपर दाखवून झाल्यावरती भूमी त्याला सांगायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या बाबांनी या आधीसुद्धा मृत्यूपत्र केलं होतं आणि त्या मृत्यूपत्रामध्ये सुद्धा तुझ्या आजोबांनी सुद्धा रागिणी आत्याला काही दिलं नव्हतं आणि त्यानंतर तुझ्या बाबांनी घाईघाईमध्ये ज्या वेळेला ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते त्यावेळेला मृत्यूपत्र केलं होतं आणि त्यामुळे रघु काकांनी मला हे सांगितलेलं होतं आणि आत्ता तुझ्यासमोर प्रूफ आहे. हे तुझ्या बाबांचं ओरिजिनल मृत्यूपत्र जे डिटेक्टिव्ह गायकवाड यांनी शोधून आणलेलं आहे. डिटेक्टिव्ह गायकवाड यांनी हे मृत्यूपत्र शोधलंय आणि त्याच्यामधली तारीख बघ, ज्या वेळेला तुझा 7 वर्षापूर्वी अपघात झाला त्यानंतर तुझे बाबा शुद्धीवरती आले होते आणि त्याच वेळेला त्यांनी आता जाऊन वकिलांची भेट घेऊन हे मृत्यूपत्र बनवलं होतं. तू मला सांग, ॲक्सिडेंट झाल्यानंतर का त्यांना एवढी इमर्जन्सी आली की त्यांनी हे मृत्यूपत्र तिकडे पोचवलं? मला रघुकाकांनी याचं सुद्धा कारण सांगितलेलं होतं. रघुकाकांनी मला बोलले होते की या सगळ्यामध्ये रागिणी बाईसाहेबांनी हा ॲक्सिडेंट घडवून आणला होता आणि म्हणूनच त्यांनी धावत पळत जाऊन आता तुला वेडं करण्यासाठी जे काही रागिणी आत्या प्रयत्न करत होते ते प्रयत्न हाणून पाडण्यासाठी हे सगळं केलेलं आहे. पण या सगळ्यामध्ये तू मात्र समजून घेण्यासाठी निकामी ठरलास. मला तुझं या गोष्टीचं खूपच आश्चर्य वाटतं की तुला इतकं सगळं मोठा बिझनेस टायकॉन असून सुद्धा कळलं नाही. ही गोष्ट मला खटकते, सारखं सारखं राहून मला ही गोष्ट खटकत आहे. ठीक आहे, तू हे मृत्यूपत्र बघ. यावरती आकाश ते मृत्यूपत्र पाहतो आणि त्यावरती आकाश म्हणतो, भूमी, याच्यामध्ये तर आता आपल्या बाळाचं सगळं प्रॉपर्टी असं सांगितलंय. भूमी सांगते, हो, आणि त्याआधी माझी म्हणजे हे महाजन गारमेंट, त्याचबरोबर महाजनांचा बंगला हे सुद्धा. आकाशला निमित्तच भेटतं. आकाश म्हणतो, भूमी, मग या सगळ्यामध्ये तुला आता हे घर सोडून जाता येणार नाही आणि तुला ह्या कंपनीचा पण ताबा घ्यायला पाहिजे. भूमी सांगते, तुझ्या आत्याला हे चालणार आहे का? यावरती आकाश म्हणतो, न चालायला काय झालंय, जे काही मृत्यूपत्रात लिहिलेलं आहे त्या मृत्यूपत्रानुसार सगळं होईल असं म्हणत आकाशला निमित्तच भेटतं या सगळ्यामध्ये भूमीला आता आपल्याकडे वळवण्यासाठी म्हणा किंवा भूमीला आता घरामध्ये बोलवण्यासाठी म्हणा. मग आकाश म्हणतो, हे बघ भूमी, तू आता कोणत्याही प्रकारचा एक्सक्यूज देऊ नकोस, तू या सगळ्यामध्ये घरी ये. भूमी सांगते, मला जर का सन्मानाने त्या घरात आणलंस तरच मी येईन. आता आकाशला निमित्त पण असतं. मग तो रागिणीला बोलवतो. रागिणीला बोलवून तो या मृत्यूपत्राच्या बद्दल सांगतो. आता मात्र रागिणी गडबडते, काय मृत्यूपत्र कुठे आहे बघू दे. यावरती मग मात्र आकाश म्हणतो, मृत्यूपत्र आपल्या हातात मिळणार नाही, कारण जे मृत्यूपत्राचं फक्त झेरॉक्स मला दिसली होती, ती झेरॉक्स मी तुला दाखवतो. ओरिजिनल मृत्यूपत्र, त्याचं बनवलेलं एक डुप्लिकेट मृत्यूपत्र, हे सगळं सगळं आता आपले CID आहेत ना, त्यांनी कुठेतरी लॉकरला सरकारी खात्यात जमा केलेलं आहे आणि त्या मृत्यूपत्राच्या बरेच कॉप्या बनून झालेल्या आहेत. आता रागिणीला या सगळ्यामध्ये काहीही करायला चान्सच नसतो. कोणत्याही प्रकारे रागिणी या सगळ्यामध्ये आता त्या मृत्यूपत्राला अजिबात बदलू शकत नसते आणि त्यामुळे रागिणीच्या हातामध्ये ठणठण लागते. ज्या गोष्टीसाठी मी इतका अट्टाहास केला, ज्या गोष्टीसाठी मी कडमड कडमड केली, ज्या गोष्टीसाठी माझं आयुष्य वेचलं आणि ती गोष्ट अशा पद्धतीने या भूमीच्या पदरात पडली. आता आकाश म्हणतो, काहीही झालं तरी मला माझा राग रुसवा सगळं सोडून भूमीला या घरात आणायलाच पाहिजे. आकाशला आता खरं तर आपला सगळा इगो सोडून भूमीला आणायचं असतं, कारण त्याला पारितोष आणि हे सगळं जवळीक पाहवत नसते. तरीसुद्धा आता आपला इगोमध्ये येत असतो, पण त्याला निमित्तच भेटतं की आता भूमी या सगळ्याची मालकीण आहे, तिला घरी आणायला पाहिजे, माझा येणारा वारस या सगळ्याचा मालक आहे, त्याला आता घरी आणलंच पाहिजे. आणि रागिणीच्या कोणत्याही विचाराला न जुमानता, रागिणीची कोणत्याही प्रकारची परवानगी न घेता आकाशने जबरदस्त निर्णय घेतलेला असतो.
धडाक्यात भूमीला आकाश घरात आणतो आणि आता इकडे वकील पण सोबत येतात. वकील या सगळ्यामध्ये सोबत येतात आणि ते सांगतात, आजपासून भूमी मॅडमची सिक्युरिटीसुद्धा खूप महत्त्वाची आहे, कारण जर का या सगळ्यामध्ये याच्या आधीसुद्धा त्यांच्यावरती जर का हल्ले झालेले आहेत तर आत्ता होणार नाहीत कशावरून, आणि आम्हाला या सगळ्यामध्ये CID गायकवाडांनी त्यांना प्रोटेक्शन द्यायला सांगितलंय, त्यामुळे भूमी मॅडमना आम्ही प्रोटेक्शन देणार असं म्हणत आता इकडे दोन सुरक्षा रक्षक, एक लेडी कॉन्स्टेबल भूमीच्या ताब्यात दिले जातात. आणि आता प्रॉपर्टी भूमी आणि बाळाच्या नावावरती म्हटल्यावरती रागिणीला या सगळ्यामध्ये आता मान मोडून भूमीचं सगळं ऐकावं लागणार असतं. येणारं बाळ हे भूमीसाठी, आकाशसाठी आणि महाजनांच्या पूर्ण परिवारासाठी खूप मोठी आता एक पर्वणी घेऊन आलेलं असतं आणि या बाळाच्या आगमनाने महाजन कुटुंबामध्ये आनंदाची एक लकेरच येते.